तासभर बोलत बसू आम्ही गेलो. शुक्रवारी काका आणि मी इथं थांबलो होतो. ह्या परिसराची स्वच्छता जर बघितली असती ना तर इथं बसण्यासारखी स्थिती नव्हती, इतकी वाईट परिस्थिती इथं होती. काका आणि मी सकाळपासून जवळपास मी चार वाजेपर्यंत आणि नंतर अनिल कायगुडे सर साडेसहा वाजेपर्यंत इथं होती. तिघांनी मिळून चांगल्या प्रकारची इथं स्वच्छता केली आणि कार्यक्रमाला एक रंगतदार रूप देण्याचा प्रयत्न केला. आणि मग काल काय झालं डॉक्टर, तुम्ही आला होता रात्री आणि आपण बारामतीत फिरत होतो. फिरता फिरता बरेच जण म्हणले की उद्या काहीतरी थोडंफार कवितेसारखं झालं पाहिजे आणि ऐन टायमाला जरांगे पाटील मला कधीही उठवू शकतात हे मला माहिती होतं, म्हणून मी रात्री त्यांच्याबरोबरच असताना हॉटेलमध्ये बसल्या बसल्या त्यांच्याशी गप्पा मारत असतानाच थोडंसं एक ज जस्टमध्ये म्हणजे फास्टमध्ये करून टाकलं. परत ते बारा वाजले मला रात्री घरी जायला, त्याच्यामुळे मी काही पुन्हा फॉलोअप घेतला नाही. पण जशी कशी कविता झाली असेल ती तुम्ही ऐका आणि जर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर सांगा, कारण ती मी फेसबुकला टाकत असतो. आजचा हा मिलाप फोर पॉईंट झिरो सन दोन हजार पंचवीस. सागरने कधी सांगितलंच नाही की पुढं काय काय कार्यक्रमामध्ये आहे, त्यामुळे कवितेमध्ये काय घ्यायचं हे काय कधी कळलं नाही. मग आपले एक जनरल म्हणून वन झाला, टू झाला, थ्री झाला, आता फोर आहे. मग जनरल एक मिलाप काय असतो, कसा झाला, त्याच्यावरती ही कविता केलेली आहे. सन दोन हजार एक दोन पासूनची ओळख आहे आपली. सन दोन हजार एक दोन पासूनची ओळख आहे आपली. तब्बल वीस वर्षांनी पहिल्या गेट टुगेदरच्या निमित्ताने भेट झाली सर्वांची. विद्या प्रतिष्ठान कॉलेजच्या प्रांगणात दोन हजार बावीस साली पहिले गेट टुगेदर झाले. जी कुणी आली नसेल ना पहिले, दुसऱ्या आणि तिसऱ्याला, त्यांना एक थोडी हिस्ट्री असावं माहिती म्हणून सांगतो. तब्बल वीस वर्षांनी पहिल्या गेट टुगेदरच्या निमित्ताने भेट झाली सर्वांची. विद्या प्रतिष्ठान कॉलेजच्या प्रांगणात दोन हजार बावीस साली पहिले गेट टुगेदर पार पडले सर्वांच्या उपस्थित भारी. गप्पांची मैफिल, मित्रांची ओळख यातून घट्ट होत गेली सर्वांची मैत्री सुद्धा आपली. निमित्त होतं पुन्हा एकदा सर्वांचं एकत्र करणं. गेट टुगेदर घ्यायचं म्हणजे काय करायचं होतं, तर निमित्त होतं पुन्हा एकदा सर्वांचं एकत्र करणं, गेट टुगेदर घेऊन आपले जुने ऋणानुबंध जोडणं, सुख दुःखातून बाजूला येऊन सुख दुःखातून बाजूला येऊन जीवनातील आनंद द्विगुण द्विगुणित करणं. आयुष्यात कधी कधी आपल्याबरोबर समाजासाठी थोडंसं का होईना आपला सहभाग देणं. आयुष्यात कधी कधी आपल्याबरोबर समाजासाठी थोडंसं का होईना आपला सहभाग देणं. पहिल्या वेळेस कॉलेजमधल्या गरजू मुलांना आर्थिक मदत केली गेट टुगेदरच्या माध्यमातून आपण. पहिल्या वेळेस कॉलेजमधल्या गरजू मुलांना आर्थिक मदत केली गेट टुगेदरच्या माध्यमातून आपण. स्नेहबंध स्नेहबंध प्रतिष्ठान स्थापन करून सामाजिक उपक्रमास सुरुवात केली वयाची चाळीशी गाठून. स्नेहबंध प्रतिष्ठान स्थापन करून सामाजिक उपक्रमास सुरुवात केली वयाची चाळीशी गाठून. कोणी सिक्स्टीन म्हणत असेल पण ते शक्य नाही. आपण चाळीशी मध्ये आहे याचं भान जर आपल्याला ठेवायला पाहिजे. सन दोन हजार तेवीस साली दुसरे गेट टुगेदर बारामती क्लब मध्ये घेऊन, सन दोन हजार तेवीस साली दुसरे गेट टुगेदर बारामती क्लब मध्ये घेऊन धमाल मस्ती करून डीजेच्या तालावर धमाल मस्ती करून डीजेच्या तालावर नागिन डान्स केला आपण. त्याच वर्षी सामाजिक उपक्रम म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोयटे वस्ती, आपल्या गुलेसरांची शाळा आहे ती, त्याच वर्षी सामाजिक उपक्रम म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोयटे वस्ती येथे गरजू गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले स्नेहबंध प्रतिष्ठानच्या वतीने आपण. त्यानंतर तिसरं तिसरं गेट टुगेदर सन दोन हजार चोवीस मध्ये पुणे येथील वॉटर पार्क मध्ये गेट टुगेदर तिसरे विथ फॅमिली अरेंज केलं आपण. सन दोन हजार चोवीस मध्ये पुणे येथील वॉटर पार्क मध्ये गेट टुगेदर तिसरे विथ फॅमिली अरेंज केले आपण. कौटुंबिक संवाद वाढवून आपल्या मैत्रीची पकड आणखी मजबूत केली हो आपण. भरपूर एन्जॉय करत आठवणींचं गाठोडं वाढवत गेलो आपण सारी. भरपूर एन्जॉय करत आठवणीचं गाठोडं वाढवत गेलो आपण सारी. त्याच वर्षी स्नेहबंध प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून माळ रानावर वृक्षांची लागवड करून वातावरणाचा समतोल साधण्यासाठी महत्वपूर्ण प्रयत्न केला आपण सर्वांनी. आणि आताचं यंदाचं दोन हजार पंचवीसचं गेट टुगेदर यंदाचं पंचवीसचं गेट टुगेदर नाही होय नाही होय म्हणत उशीर का होईना पण सर्वांच्या आग्रहाखातर फ्रेंडशिप डेच्या मुहूर्तावर आयोजित केले आपण. नियोजन कमिटीसाठी झाली तारेवरची कसरत, कारण नियोजन कमिटीमध्ये लोकच आले नाहीत, फक्त काका वनवे, सागर शहा, त्यांना जोडीला अनिल कायगोडे एक थोडासा आणि Sachin Wanave एक होता. स्मृती एक, ते कॅशियरच आहेत, ते काय ते असतातच. कमी वेळात गेट टुगेदरचे जबरदस्त आयोजन केले काका, स्मृती, सागर, अनिल आणि इतर बऱ्याच मित्रांनी. अगदी कमी वेळामध्ये गेट टुगेदरचे जबरदस्त आयोजन केले काका, सागर, स्मृती, अनिल आणि इतर बऱ्याच मित्रांनी. आपलाच कार्यक्रम दर्जेदार होण्यासाठी धावपळ केली आपण सर्वांनी मनापासून. वेळात वेळ काढून दिमाखात उपस्थित राहिला, वेळात वेळ काढून दिमाखात उपस्थित राहिला मैत्री दिन साजरा करण्यासाठी. आयुष्य जगताना करावी लागते कसरत बहुधा सर्वांना सारखी. आयुष्य जगताना करावी लागते कसरत आपणास बहुधा सारखी. रक्ताच्या नात्यासारखा मैत्रीचा धागा जपतोय आपण सर्व जीवापलीकडे. सुखदुःखापेक्षा हास्याचे फवारे घेऊन जातात, सुखदुःखापेक्षा हास्याचे फवारे देऊन जातात आनंदाचे क्षण आठवणींचे. गेट टुगेदरच्या माध्यमातून जगण्याचे गणित बदलून जाते आपणा सर्वांचे. गेट टुगेदरच्या माध्यमातून जगण्याचे गणित बदलून जाते आपणा सर्वांचे. कारण या गेट टुगेदर मध्ये बरेच चांगली चांगली लोक आहेत, म्हणजे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, व्यावसायिक आहेत, शिक्षक आहेत, बँकेमध्ये कुणी आहे, कुणी गाईड करणारे आहेत, पण सगळ्यांनी आपला व्यवसाय बाजूला ठेवून आजच्या या दिवशी पूर्ण दिवस इथे आपले एपीआय साहेब आहेत, त्यांनी सुद्धा ऑन ड्युटी इथं आपल्याकडे, म्हणजे सगळेजण शेतकरी पण आहेत, सगळेच आहेत. आणि गेट टुगेदरच्या माध्यमातून, कारण त्यांच्या गाडीमध्ये मगाशी बसल्यानंतर ड्रेस होता आणि ते ड्रेस मी मांडीवर घेतलो, त्यावेळेस मला कळलं की ऑन ड्युटी सर इकडे आलेले दिसतात. <laughs> कारण बरेच जण चेंजिंग करतात. गुले सरांनी कसं केलं चेंजिंग आता आल्या. <laughs> बालाजी हॉटेल पासून बघा पुढं, बालाजी हॉटेल पासून सुरुवात झाली आपली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वंजारवाडीला मदत केली आपली आपली. ट्रॅव्हलच्या माध्यमातून सोनगाव परिसराची सहल झाली. ट्रॅव्हलच्या माध्यमातून सोनगाव परिसराची सहल झाली. बोटिंगच्या सहाय्याने आपण सर्वांनी नदी पार केली. गाण्याच्या तालावर सर्वजण सहभागी झाली. गाण्याच्या तालावर सर्वजण सहभागी झाली. आणि काका स्वादिष्ट जेवणाने सगळेच तृप्त झाली. आणि काका स्वादिष्ट जेवणाने सगळेच तृप्त झाली. फ्रेंडशिपच्या दिनाचे औचित्य साधून गेट टुगेदर साजरे झाले. शेवटी चाळीस झाले. अर्धे आयुष्य जगून झाले, अर्धे आपले जगायचे राहिले. अर्धे आयुष्य जगून झाले, अर्धे आयुष्य जगायचे राहिले. स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यांसाठी जगायला शिकवले. आपल्या सायन्स ग्रुपच्या वतीनं जीवनाचा खरा अर्थ सर्वांना समजला. फक्त पैसा मिळवणं हा उद्देश नाही, त्यातून आनंद आणि दुसऱ्यांना आपण कितपत आनंद देतो हा खरा जीवनाचा अर्थ आपल्याला या सायन्स ग्रुपच्या माध्यमातून समजला. कितीही पैसा मिळवला तरी मित्रांशिवाय कितीही पैसा मिळवला तरी मित्रांशिवाय आनंदाला पर्याय नाही आता. कितीही पैसा मिळवला तरी मित्रांशिवाय आनंदाला पर्याय नाही आता. बस करतो आता, कारण दोन मिनिटं संपून गेली आता. बस करतो आता. गेट टुगेदर होत राहो आपले वर्षानुवर्षाला. याचसाठी आपण सगळे चिरंतन तारुण्याच्या उंचीवर, याचसाठी अजित, याचसाठी आपण सगळे चिरंतन तारुण्याच्या उंचीवर कळीसारखं फुलत राहो गेट टुगेदर साजरे करायला. कळीसारखं फुलत राहो गेट टुगेदर साजरे करायला. आज आपण सर्वांनी आज आपण सर्वांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दाखवून खरंच मैत्रीचा धागा आणखी घट्ट केला आपणा सर्वांच्या सहकार्यांनी. धन्यवाद.
अजितवर बोलण्यासारखं खूप आहे, पण उघड उघड बोलायचं ना असं काकाने मला रात्रीच सांगितले. आणि काकाची म्हणजे वॉर्निंग असते, म्हणजे ती कशी असते, मोठ्या पवार साहेबांसारखी असते, आदरयुक्त बोलणार पण धमकीवजा असते आणि ती समजून घ्यायचं असतं आपण सर्वांनी. काकांनी सांगितलंय की सगळे मित्र आपले उपस्थित राहतील आणि सगळ्या मित्रांचं आपण मनापासून कौतुक करायचं, कारण एवढ्या लांबून या गेट टुगेदरसाठी सर्वजण उपस्थित राहतात. मैत्रीचा हा धागा खरं तर एक जीवनाला आनंद देऊन देणारा असतो. घरामध्ये टेन्शन असतं, मनामध्ये टेन्शन असतं, मित्रांमध्ये टेन्शन असतं, पण कोणापाशी तरी व्यक्त व्हावं लागतं आणि ते व्यक्त होण्याचं व्यासपीठ फक्त आपल्या मैत्रीमध्ये असतं. एवढंच मी आवर्जून सांगेन आणि फ्रेंडशिप दिनाच्या सर्वांना पुन्हा एकदा सगळ्या ग्रुपच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.